दादा, एक बिसलेरी द्या ना. धन्यवाद.
प्रसन्न.
बोला ना.
अरे, कधी आलास?
कालच.
कसा आहेस?
मस्त, मजेत.
अरे, दादांना धन्यवाद सांग बर का. दादांनी महिलांसाठी जो भव्य लकी ड्रॉ आयोजित केलाय ना, त्याबद्दल.
नक्की नक्की. पण वर्षाताई, तुम्हीच फोन करून सांगा ना दादांना.
अरे, पण दादांचा नंबरच नाहीये माझ्याकडे.
मी देतो number, four zero five six seven.
Seven five six seven. जय शिवराय दादा.
जय शिवराय ताई.
दादा, मी वर्षा बोलतीये.
बोला वर्षाताई.
दादा, तुम्हाला जुन्नर तालुक्यातील तमाम महिलांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि दादा, तुम्ही जो तुमच्या वाढदिवसानिमित्त जो भव्य लकी ड्रॉ आयोजित केलेला आहे ना, त्याबद्दल मी तुमच्या महिलांच्या वतीने विशेष आभार मानते.
धन्यवाद.
दादा, खरंच या लकी ड्रॉमुळे प्रत्येक महिलेला स्वतःचं नशीब आजमावण्याची संधी मिळणार आहे. आणि दादा, खरंच आम्हाला तुमचा खूप अभिमान वाटतो की तुम्ही प्रत्येक वेळेस जुन्नर तालुक्यामध्ये नवनवीन संकल्पना राबवतायत आणि त्या यशस्वी करतायत. आणि खरंच तुमच्या या राजकीय कारकिर्दीमध्ये आपल्या जुन्नर तालुक्यातील सगळ्या महिलांचा तुम्हाला खंबीरपणे पाठिंबा असणार आहे, यात काही शंकाच नाहीये.
माझी तमाम जुन्नरच्या महिला भगिनींना विनंती आहे की आपण सर्वांनी मोठ्या संख्येने एकत्र येऊन या लकी ड्रॉ मध्ये सहभागी व्हावं, अशी माझी आणि माझ्या सौभाग्यवतीची विनंती राहील. जय शिवराय, धन्यवाद.
दादा, जय शिवराय, धन्यवाद. धन्यवाद प्रसन्न, तुझ्यामुळे आज दादांशी बोलण्याची संधी मिळाली. चल, येते मी.
आणि हा लकी ड्रॉला सर्वांनी यायचा.
नक्की नक्की.
मन सुद्धा तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, करू आम्ही कुणाची.